पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन.
रोहित पवारांच्या ईडीच्या नोटिसीच्या संदर्भामध्ये त्यांना जे चौकशीला बोलवलेलं आहे त्या ठिकाणी ते चौकशीचा सुद्धा राजकीय इव्हेंट करू पाहतायत. एका बाजूला ते म्हणतात की माझ्यावर ही ईडीची चौकशी लावण्यामागे कुणाचा तरी हात आहे, त्यांना केंद्रीय यंत्रणांच्यावर त्या ठिकाणी कुणाचा तरी दबाव आहे असं सूचित करायचं आहे. एका बाजूला ते म्हणतात की कर नाही तर त्याला डर कशाला, आणि जर चौकशी करता त्यांना जायचंच आहे तर त्याच्याकरता कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन जाऊन शक्ती प्रदर्शन करण्याची आवश्यकता काय आहे? म्हणजे या प्रकरणाचा देखील ते पॉलिटिकल इव्हेंट करू पाहत आहेत. त्यांनी जर काही चुकीचं काम केलं नसेल तर त्यांना काहीच होणार नाही. अशा पद्धतीच्या अनेकांच्या अनेक पातळ्यावर चौकशा चालू असतात. कुणाला ईडीची नोटीस जाते, कुणाला इन्कम टॅक्सची जाते, कुणाला सीबीआयची चौकशी होते. राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सोबतच अनेक व्यापारी, उद्योगपती यांच्यावर देखील अशा पद्धतीच्या नोटिसा येत असतात. आपण बऱ्याच दिवसापासून पाहतोय की राज्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगांवर सुद्धा धाडी पडलेल्या आहेत. त्यामुळे आपण चुकीचं काही केलं नसेल तर विनाकारण त्याचं पॉलिटिकल इव्हेंट करून कुणावर तरी खापर फोडण्यापेक्षा आपण जर क्लीन असाल तर त्या ठिकाणी त्या एजन्सी मार्फत तुम्हाला क्लीन चिट मिळेल, एवढी चिंता कशाला करता?